दोघांना पहिल्यांदा बौद्ध धर्माची दीक्षा घेऊन मग त्यांचा तर आपण त्रिशरण, पंचशील आणि 22 प्रतिज्ञाचं त्यांना अनुपालन करून ग्रहण करायला हवं आणि त्यांची दीक्षा समारंभ पूर्ण होईल आणि नंतर सर्वांनी आपण त्यांना शुभेच्छा दादा वगैरे आणि सगळ्यांनी देऊ. दोघांच्या हस्ते अभिवादन करण्यात येईल. फुलं वाहा. फुलं वाहा. हा, इकडं पहा, इकडं पहा. दोघंही पहा, हात जोडा, हात जोडा. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Sādhu, sādhu, sādhu. नंतर 22 प्रतिज्ञा दिल्या गेल्या आणि मग बौद्ध धम्म दीक्षाचा समारंभ पूर्ण होईल. कारण 22 प्रतिज्ञा अनुपालन केल्याशिवाय बौद्ध होता येत नाही. 22 आणि सुरुवातीला माझ्याबरोबर म्हणा असं. आम्ही बौद्ध धर्माची दीक्षा घेऊन घर वापसी करत आहोत.
बौद्ध धर्माची दीक्षा घेऊन घर वापसी करत आहोत.
हे धर्मांतर नसून ही धम्मक्रांती आहे.
हे धर्मांतर नसून हे धम्मक्रांती आहे.
आम्ही मूळचेच बौद्ध होतो. आता बौद्ध धर्म स्वीकारून घर वापसी केली आहे.
बौद्ध धर्म स्वीकारून घर वापसी केली आहे.
आम्ही कोणत्याही दबावाला, प्रलोभनाला, आमिषाला बळी न पडता, स्वतःच्या स्वइच्छेनं आम्ही बौद्ध धर्माचा स्वीकार करीत आहोत.
आम्ही कोणत्याही दबावाला, प्रलोभनाला, आमिषाला बळी न पडता, स्वतःच्या स्वइच्छेने आम्ही बौद्ध धर्माचा स्वीकार करीत आहोत.
आणि आम्ही दोघंही बौद्ध पद्धतीनं
आम्ही दोघेही बौद्ध पद्धतीनं मंगल परिणय करीत आहोत.
मंगल परिणय करीत आहोत. मी ब्रह्मा, विष्णू, महेश यांना देव मानणार नाही किंवा त्यांची उपासना करणार नाही.
मी ब्रह्मा, विष्णू, महेश यांना देव मानणार नाही किंवा त्यांची उपासना
असं का? मी रामकृष्ण यांना देव मानणार नाही किंवा त्यांची उपासना करणार नाही. मी गौरी गणपती इत्यादी हिंदू धर्मातील कोणत्याही देवदेवतेस मानणार नाही किंवा त्यांची उपासना करणार नाही. देवाने अवतार घेतले यावर माझा विश्वास नाही.
बुद्ध हा विष्णूचा अवतार आहे.
बुद्ध हा विष्णूचा अवतार आहे.
हा खोटा व खोडसा प्रचार होय.
हा खोटा व खोडसा प्रकार आहे.
असे मी मानतो.
असे मी मानतो.
मी श्राद्ध पक्ष करणार नाही.
मी श्राद्ध भक्ष्य करणार नाही.
पिंडदान करणार नाही.
पिंडदान करणार नाही.
बौद्ध धर्माच्या विरुद्ध विसंगत असे कोणतेच आचारकर्म मी करणार नाही.
बौद्ध धर्माच्या विरुद्ध
कोणतेही क्रियाकर्म मी ब्राह्मणांच्या हातून करून घेणार नाही.
मी ब्राह्मणाच्या हातून करून घेणार नाही.
कोणतेही क्रिया, सर्व मनुष्य मात्र समान आहेत असे मी मानतो. मी समता स्थापन करण्याचा प्रयत्न करेन. मी भगवान बुद्धांनी सांगितलेल्या अष्टांग मार्गाचा अवलंब करेन. मी भगवंतांनी सांगितलेल्या 10 पारमिता पाळीन.
मी भगवंतांनी सांगितलेल्या
मी प्राणी मात्रावर दया करेन व त्यांचे लालन पालन करेन. मी चोरी करणार नाही. मी व्यभिचार करणार नाही. मी खोटे बोलणार नाही. मी दारू पिणार नाही. ज्ञान, शील आणि करुणा या बौद्ध धर्माच्या तीन तत्वांची
या बौद्ध धर्माच्या तीन तत्वांची
सांगड घालून मी माझं जीवन चालवीन. माझ्या जुन्या मनुष्यमात्राच्या उत्कर्षाला हानिकारक असणाऱ्या आणि मनुष्यमात्राला असमान व नीच मानणाऱ्या हिंदू धर्माचा मी त्याग करतो
माझ्या हानिकारक आणि मनुष्य मात्राला असमान व नीच मानणाऱ्या हिंदू धर्माचा मी त्याग
व बुद्धाच्या धर्माचा स्वीकार करतो.
बुद्ध धर्माच्या
तो सदधर्म आहे अशी माझी खात्री पटलेली आहे. माझा नवा जन्म होत आहे असे मी मानतो. इथपर मी बुद्धाच्या शिकवणीप्रमाणे वागेन अशी प्रतिज्ञा करतो. तिकडे सर्वांना पहा. म्हणा, नमो बुद्धाय, जय भीम. हा हा थांबा. आणि आता दीक्षा समारंभ झालेला आहे. मंगल.